नमस्कार मंडळी, जगाच्या इतिहासात अनेक प्रकारचे चोर, डाकू आणि lutaru होऊन गेले. अनेक जण सापडले गेले आणि त्यांना शिक्षासुद्धा झाली, पण काही मात्र न सापडता अचानक गायब झाले, जसे काय ते अस्तित्वातच नव्हते. या व्हिडिओमध्ये अशाच एका समुद्री डाकूबद्दल जाणून घेणार आहोत, जो दिल्लीचा सुलतान असलेल्या औरंगजेबाची प्रचंड संपत्ती असलेले जहाज लुटून कोणालाही न कळता अचानक गायब झाला व त्यानंतर त्याचा कुठेही पत्ता लागला नाही. अशा या समुद्री डाकूचे नाव आहे henry every. henry every हा एक इंग्लिश खलाशी व समुद्री lutaru म्हणून कुप्रसिद्ध होता. वीस ऑगस्ट सोळाशे एकोणसाठमध्ये इंग्लंडच्या नैऋत्य भागातील डेव्हनशायरमध्ये एका सामान्य कुटुंबात त्याचा जन्म झाला. जॉन किंवा जॅक अव्हेरी असेही त्याचे नाव सांगितले जाते. सोळाशे सत्तरच्या दशकात तो ब्रिटनच्या शाही नौदलात म्हणजेच रॉयल नेव्हीमध्ये रुजू झाला. त्याने आफ्रिकेच्या उत्तर किनारपट्टीवर अल्जेरियन चाच्यांविरुद्धच्या मोहिमेत भाग घेतला. नौदलात असताना रुपर्ट या लढाऊ जहाजावर मिडशिपमन म्हणूनही त्याने भाग घेतला. याच जहाजाने सोळाशे एकोणनव्वदमध्ये फ्रान्सच्या उत्तर किनारपट्टीजवळ एक मोठा फ्रेंच काफिला काबीज केला. अकरा सप्टेंबर सोळाशे नव्वद रोजी त्याने डोरोथी आर्थर हिच्याशी लग्न केल्याची नोंद उपलब्ध आहे. लग्नानंतर दोनच आठवड्यात रॉयल नेव्हीतून त्याची मुक्तता करण्यात आली. यानंतर सोळाशे त्र्याण्णवच्या सुमारास कॅरेबियन बेटांच्या प्रदेशात तो गुलामांचा व्यापारी म्हणून कार्यरत असल्याची नोंद मिळते. तसेच इसवी सन सोळाशे पंच्याण्णवमधील गंज ई सवाई या Mughal जहाजावरील दरोड्याचा प्रमुख सूत्रधार म्हणून ओळखला जातो. इसवी सन सोळाशे चौऱ्याण्णव साली इंग्लिश ईस्ट इंडिया कंपनीचा एक धनाढ्य गुंतवणूकदार आणि इंग्लिश पार्लमेंटचा सदस्य जेम्स हुब्लॉन याने त्याच्या परिचितांसमोर दी स्पॅनिश एक्सपिडिशन ही एक महत्त्वाची योजना मांडली. वेस्ट इंडीजमधील स्पॅनिश लोकांना काही शस्त्रे विकणे आणि अंतिमतः तेथील समुद्रात बुडालेल्या स्पॅनिश जहाजांवरील खजिना बाहेर काढून पैसे मिळवणे असे याचे स्वरूप होते. या कामी त्याने एकूण चार जहाजे व जवळपास दोनशे लोक जमवले. हा ताफा इंग्लंडहून स्पेनला निघाला. तिथे आ कोरुना नावाच्या बंदरात जहाजांनी नांगर टाकला. एक दोन आठवड्यात तेथून निघण्याचा बेत होता, पण माद्रिदहून येणारी कागदपत्रे न आल्यामुळे तब्बल पाच महिने त्यांना तेथेच थांबावे लागले. त्याशिवाय कराराप्रमाणे खलाशांचा सहा महिन्यांचा पगारही न दिल्यामुळे त्यांच्यात असंतोषाचे वारे वाहू लागले. यातून सुटकेसाठी हेनरी एव्हरी आणि इतरांनी उठाव करून चार्ल्स सेकंड हे जहाज बळकावण्याचा बेत केला. रात्रीच्या अंधारात शिताफीने चार्ल्स सेकंड जहाज ताब्यातही घेतले. यानंतर एव्हरीने उठावाविरुद्ध असणाऱ्या काही जणांना एका बोटीतून पुन्हा बंदरात जायची परवानगी दिली. नंतरच्या न्यायालयीन सुनावणीत हा मुद्दा कळीचा ठरणार होता.
बंदरातून निघाल्यावर एव्हरीने अगोदर आपल्या सहकाऱ्यांसह लूट वाटून घेण्याचा एक आराखडा रचला. यात एव्हरीखेरीज सर्वांना लुटलेल्या कोणत्याही खजिन्याचा समान वाटा व एव्हरीला त्याच्या दुप्पट वाटा मिळेल असे सर्वानुमते ठरले. जायबंदी झालेल्या खलाशांना निवृत्तीवेतन म्हणजेच पेन्शन आणि विमा इत्यादींसारख्या सुविधाही होत्या. बाहेर पडल्यावर एव्हरीने चार्ल्स सेकंड जहाजाचे नामकरण फॅन्सी असे केले व आफ्रिकेच्या पश्चिम किनारपट्टीकडे जाऊ लागला. तांबड्या समुद्रातील जहाजांना लुटण्याचा त्याचा बेत होता. मजल दरमजल करीत एव्हरीचे जहाज मादागास्करला पोहोचले. तेथे त्यांनी काही युरोपियन जहाजे लुटले. सोळाशे पंच्याण्णवच्या पूर्वार्धात तांबड्या समुद्रात एव्हरीला काही अमेरिकन लुटारूही आढळले. त्यांनी त्याच्याशी युती केली. लुटारूंकडे एकूण सहा जहाजे व चारशे चाळीस लोक होते. त्यांचे नेतृत्वही एव्हरीकडेच देण्यात आले. इसवी सन सोळाशे पंच्याण्णवच्या सप्टेंबरमध्ये त्यांना काही व्यापारी जहाजांची बातमी समजेपर्यंत ती व्यापारी जहाजे रात्रीच्या अंधारात पुढे निघून गेली होती. पण अतिशय शिताफीने एव्हरीने त्यांच्या मागावर त्याची जहाजे नेली. जवळपास दहा दिवसांच्या तणावपूर्ण पाठलागानंतर एव्हरीला भारताच्या पश्चिम किनाऱ्यापासून जवळच धुक्यातून एक मोठे जहाज समोर दिसले. सुरतेतील धनाढ्य व्यापारी अब्दुल गफूरचे फतह ई मुहम्मदी नावाचे ते जहाज होते. थोड्याशा प्रतिकारानंतर ते जहाज एव्हरीच्या ताब्यात येऊन त्याला त्यात मोठा खजिना सापडला. जेम्स हुबलॉनतर्फेच्या स्पॅनिश एक्सपिडिशनमध्ये मिळणाऱ्या दोन वर्षांच्या पगाराइतके धन प्रत्येकाला एका झटक्यात मिळाले. यानंतर दहा सप्टेंबर सोळाशे पंच्याण्णव रोजी एव्हरीला गंज ई सवाई या आणखी एका जहाजाची चाहूल लागली. औरंगजेबाच्या मालकीच्या या जहाजावर एक हजारापेक्षा जास्त लोक राहू शकत. त्याची भारवहन क्षमता दीड हजार टन व त्यावर ऐंशी तोफा आणि शेकडो बंदूकधारी शिपाईसुद्धा होते. हज यात्रा करून येणाऱ्या यात्रेकरूंसह त्यावर व्यापारी आणि Mughal राजघराण्याशी संबंधित काही स्त्रियासुद्धा होत्या. एव्हरीचे फॅन्सी जहाज गंज ई सवाईजवळ आल्याबरोबर त्याने तोफांचा मारा सुरू केला. योगायोगाने तोफगोळ्याचा नेम मुख्य डोलकाठीवर बसून ती कोसळली. प्रतिकारादाखल गंज ई सवाईकडून तोफ डागली जाण्याआधी अनपेक्षितरित्या त्या तोफेचाच स्फोट झाला. यामुळे जहाजावर एकच कोलाहल माजून हे प्रचंड मोठे घबाड एव्हरीच्या हाती लागले. आजच्या हिशोबाने पाहता शेकडो कोटींचा मुद्देमाल लुटारूंना मिळाला. पण या चाच्यांनी लुटालुटीखेरीज जहाजावरील अनेक स्त्रियांवर अत्याचार देखील केला. गंज ई सवाईवरील प्रवाशांनी सांगितलेल्या अत्याचारांच्या कहाण्या इतिहासकार खाफी खान या Mughal अधिकाऱ्याच्या कानी पडल्या. त्याच्या हाती लागलेल्या माहितीनुसार गंज ई सवाईचा कप्तान इब्राहिम खानाचे मनोधैर्य डळमळीत झाल्याने प्रतिकारही विशेष झाला नव्हता. अब्दुल गफूरच्या फतह ई मुहम्मदी जहाजातील लोक सुरतेस पोचल्याबरोबर त्यांच्याकडून ब्रिटिश चाच्यांनी केलेल्या अत्याचारांची माहिती घेऊन Mughal अधिकाऱ्यांसोबत सुरतेतील स्थानिकांनी तेथील कंपनीच्या वखारीला वेढा घातला.
औरंगजेबापर्यंत ही बातमी पोचायला लागणाऱ्या वेळामुळे वातावरण निवळेल असा वखार प्रमुख सॅम्युएल ॲनेस्लीचा अंदाज होता. मात्र दोनच दिवसात गंज-ई सवाई जहाजावरील प्रवासीही सुरतेस कसेबसे पोचल्यावर ॲनेस्लीचा अंदाज चुकीचा ठरला. सुभेदार इतिमाद खानाने ॲनेस्ली व इतर इंग्रजांना बेड्या घातल्या. याआधीच काही वर्षापूर्वी कंपनी व Mughal यांच्यातील व्यापारविषयी वाटाघाटी फिसकटल्यानंतर मोठ्या कष्टाने उभयपक्षी संबंध पुन्हा सुरळीत झाले होते. यथावकाश ही बातमी औरंगजेबापर्यंत पोहोचवल्यानंतर त्यांनी सुरतेची वखार ताब्यात घेऊन मुंबईवर पुन्हा एकदा हल्ला करण्याचा आदेश दिला. कंपनीला लुटारूंपेक्षा आपण वेगळे असून या लुटालुटीला आपले समर्थन नाही हे दर्शवणे भाग होते, अन्यथा भारतातून त्यांना गाशा गुंडाळावा लागला असता. मुंबईचा गव्हर्नर जॉन गेयरने इंग्लंडला पत्रे लिहून परिस्थितीचे गांभीर्य तपशीलवारपणे वर्णन करून यात तातडीने लक्ष घालण्याची विनंती केली. यावर इंग्लंडमधील सर्वोच्च न्यायसंस्थेकडून हेनरी एव्हरी आणि त्याच्या हाताखालील माणसांना ताब्यात घेण्याचे फरमान सुटले. एव्हरीला पकडून देणाऱ्यास स्वतः ईस्ट इंडिया कंपनीने कित्येक कोटी रुपयांचे बक्षीसही जाहीर केले आणि अशा प्रकारे एका माणसाच्या शोधार्थ जागतिक स्तरावरील पहिली शोधमोहीम राबवण्यात आली. याचवेळी ॲनेस्लीच्या मनात वेगळे बेत होते. औरंगजेबाने कंपनीला दिलेल्या आदेशानुसार भारतात राहायचे तर लुटारूंचा बंदोबस्त करण्याबरोबर Mughal व्यापारी जहाजांचे संरक्षण करण्याची जबाबदारीसुद्धा टाकली होती. जॉन गेयरला पुरेशा पैशाअभावी यातील दुसरे कलम मंजूर नव्हते, परंतु ॲनेस्लीने गेयरला समजावून सांगितल्यावर अखेरीस गेयरने त्याला मान्यता दिली. एव्हरीबरोबरच्या लुटारूंमध्ये लुटलेला अवाढव्य खजिना अगोदर ठरल्याप्रमाणे विभागण्यात आला. लुटीनंतर एव्हरीने मादागास्करजवळील रियुनियन बेटाजवळ कूच केले. त्याबरोबरचे पन्नास जण तेथेच राहिले. उरलेल्यांसह कॅरेबियन प्रदेशातील बहामा बेटांकडे जाऊन तेथे फॅन्सी हे जहाज सोडून सर्वांनी विखरून जावे असे ठरले. ठरल्यानुसार केप ऑफ गुड होपला वळसा घालून आफ्रिकेच्या पश्चिम किनाऱ्याच्या सुमारे एक हजार किलोमीटर पश्चिमेस खुल्या समुद्रातील असेन्शन्स बेटावर पोहोचले. काही जणांनी त्या बेटावर राहणे पसंत केले. बहामातील न्यू प्रॉव्हिडन्सकडे पोहोचल्यावर तेथील गव्हर्नर निकोलस ट्रॉटचा अंदाज घेऊन एव्हरीने त्याला फॅन्सी जहाज आणि त्यातील काही धन दिले. एव्हरी व त्याच्या साथीदारांसमोर इंग्लिश शासनाचा ससेमिरा चुकवण्याचे आव्हान होते. न्यू प्रॉव्हिडन्समध्ये एव्हरीसोबतचे काही लोक राहिले. उरलेल्यांपैकी काही जणांनी विविध अमेरिकन वसाहतींमध्ये जाणे पसंत केले. खुद्द एव्हरीसह वीस जण सी फ्लॉवर नावाच्या लहान जहाजातून आयर्लंडच्या उत्तर भागातील डनफॅनगी बंदरात पोहोचले. जॉन डॅन नामक एव्हरीसोबतचा एक खलाशी इंग्लंडमधील रॉचेस्टरमध्ये असताना साफसफाई करणाऱ्या महिलेला त्याच्या कोटाचे वजन संशयास्पदरित्या जास्त असल्याचे आढळले. तक्रारीनंतर तब्बल हजार नाणी कोटात लपवल्याचे निष्पन्न झाल्याबरोबर रॉचेस्टरच्या नगराध्यक्षाने त्याला तुरुंगात टाकले. त्यानंतर आणखी काही जण अन्य गावातून पकडले गेले. एकूण आठ कैद्यांना लंडनमध्ये आणले गेले. या कैद्यांना शिक्षा देऊन इंग्लंडच्या न्यायप्रियतेची ग्वाही जगाला द्यायची होती.
लंडनमधील ओल्ड बेली येथे सोळाशे शहाण्णवच्या ऑक्टोबर महिन्यात कैद्यांना न्यायालयापुढे आणले गेले. कैद्यांना सुटकेची संधी न मिळता प्रचलित न्यायालयीन मार्गानेच फासावर लटकवण्याचा मुख्य हेतू होता. समुद्रावर लुटमार केल्याचा ठपका ठेवून या गुन्ह्यामुळे कोणा एका व्यक्तीऐवजी राष्ट्रांना धोका पोहोचत असल्याने त्याची तीव्रता जास्त असल्याचे प्रतिपादन करण्यात आले. जॉन डॅन आणि फिलिप मिडल्टन या दोघांची प्रथम चौकशी करण्यात आली. त्यांनी उर्वरित सहा जणांवर ठपका ठेवला. आश्चर्यकारकरित्या ज्युरीने मात्र या सर्वांची सर्व आरोपातून मुक्तता केली. या सर्व जणांना अखिल मानवजातीचे शत्रू घोषित करूनही असा निकाल येणे ही मोठीच नामुष्कीची बाब होती. ही नामुष्की टाळण्याकरिता बराच खल झाला. जेम्स हुबलॉनच्या स्पॅनिश मोहिमेवरील चार्ल्स सेकंड या जहाजावर बंडाळी केल्याच्या आरोपाखाली त्यांच्यावर पुन्हा एकदा खटला भरण्यात आला. नव्याने झालेल्या सुनावणीत आठपैकी पाच जणांनी स्वतः निर्दोष असल्याचे प्रतिपादन केले. जॉन डॅन आणि फिलिप मिडल्टन या दोघांना पुन्हा एकदा सुनावणीकरता बोलवण्यात आले. दोघांनी आ कोरुना बंदरापासून गंज ई सवाईच्या लुटीपर्यंत आणि त्यानंतरही बहामा बेटापर्यंतची पूर्ण कहाणी सांगितली. अखेरीस ही बंडाळी जाणून बुजून स्वतःच्या मर्जीने केल्याचे तसेच बहामातील अधिकाऱ्यांना लाच दिल्याचे दाखवल्यावर डॅन आणि मिडल्टन वगळता उर्वरित सहा जण पंचवीस नोव्हेंबर सोळाशे शहाण्णव रोजी फासावर गेले. खुद्द एव्हरीचा मात्र त्यानंतर कधीच थांगपत्ता लागला नाही. त्याबद्दल त्यानंतर बरेच काही लिहून आले. त्याची जनमानसातील प्रतिमाही उंचावण्यात आली. राजसत्तेने राबवलेल्या जागतिक स्तरावरील शोध मोहिमेला हुलकावणी देऊन एव्हरी यशस्वीरित्या निसटला. अशा तऱ्हेने सोळाशे शहाण्णवपासून henry every अजूनही बेपत्ताच आहे. तर मित्रांनो, हेनरी एव्हरीची कहाणी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.